बोल, हाय बोल.
हो, हे केलंय.
चालू केलं. हाय बोल सगळ्यांना. फक्त सगळ्यांना तुला भेटायचं होतं बऱ्याच दिवसापासून.
अच्छा अच्छा अच्छा.
कशी दिसतीये मम्मी मला सांगा. मम्मी चालली आहे लग्नाला फ्रेंडच्या मुलीच्या.
मुलाच्या.
मुलाच्या.
हा. बऱ्याच दिवसांनी मी तुम्हाला भेटतेय.
कशी दिसतीये सांगा मला कमेंट बॉक्समध्ये.
चला.
ब्लॉगची सुरुवातच मम्मीच्या दिसण्याने झालेली आहे. जा.
चला, ओके, बाय.
बाय.
बघू कसं आले. कट कर, काय तर आले ते.
करते. गुंडाळ.
आता काय करायचं, ऊन कसलं आहे अगं.
Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि मम्मीला तुम्हाला बघायचं होतं बऱ्याच दिवसापासून. मला कमेंट्स आणि मेसेजेस येत होते इंस्टाग्रामला, तर जे आधीचे सबस्क्रायबर्स होते ते जे मम्मीला ओळखतात. सो मम्मी आज चालली होती लग्नाला, तर म्हटलं चला थोडंसं तुम्हाला दाखवूया मम्मीचं काय काय चालू आहे वगैरे. आणि मी इकडे ब्रेकफास्ट बनवते आहे अभिषेकसाठी आणि मुलांसाठी. तर याची जी रेसिपी आहे ना, मी एग सँडविच बनवते, याची जी रेसिपी आहे ना ती शॉर्टमध्ये मी टाकली आहे. सो शॉर्टमध्ये जाऊन तुम्ही तिकडून ती चेकआउट करू शकता. आणि खूप मेसी किचन दिसत असेल, खूप पसारा दिसत असेल, कारण मला ना काही सुचत नाही आहे इथे की काय करायचं काय नाही करायचं वगैरे असं. आणि सगळ्या गोष्टी कुठे कुठे ठेवायच्या हे पण मला माहिती नाही. आणि सकाळची सगळी कामं आहेत. ॲक्च्युली मम्मीचं जे आत्ताचं मी शूट घेतलं ना ते नंतरचं होतं, दुपारचं होतं. आणि हे जे आहे ते सकाळचं होतं, जे मी ब्रेकफास्ट बनवत होते ते त्यावेळी सगळे होतं. पसारा वगैरे हा पडलेला होता सगळा. पण म्हटलं आधी भूक लागली अभिषेकला तर बनवून देऊया. आणि हल्ली मुलांना जे लागतं ना छोट्या, म्हणजे अकिरा युधवीरला जे देते तेच अभिषेकला देते. खूप काही असं हेवी वगैरे त्याला मी देत नाही. आणि हे आहेत माझे आजोबा. मी आजच ब्लॉग शूट केला आहे आणि आजच तुमच्या म्हणजे सोबत शेअर करते आहे. तर आज आजोबांचा बड्डे आहे. 84 वर्ष होऊन 85 वर्ष लागले आजोबांना. मग म्हटलं चला थोडंसं दाखवूया तुम्हाला. आणि तुम्ही मला सगळे जेव्हा अभिषेकला लास्ट टाईम ॲडमिट केलं होतं मुंबईमध्ये लास्ट वीकमध्ये, त्यावेळी सगळे मला विचारत होता की मम्मी का येत नाही आहे, मम्मी का येत नाही आहे. तर हे रिझन आहे. आता तुम्ही बघितलं की आजोबांची कंडिशन कशी आहे आणि त्यामुळे मम्मी त्यांना सोडून नाही कुठेही जाऊ शकत किंवा एक दिवसापेक्षा जास्त कुठे नाही जाऊ शकत. पूर्ण दिवस ठीक आहे, करता येतात गोष्टी ॲडजस्ट, पण असं मुंबईसारख्या ठिकाणी वगैरे मम्मी नाही येऊ शकत. आणि त्यामुळेच ना मम्मी माझ्याकडे अपूर्वाच्या लग्नात आली होती लास्ट इयर फेबमध्ये. आता अपूर्वाची फर्स्ट ॲनिव्हर्सरी पण झाली, तर आजोबांमुळे नाही होत आहे मम्मीला येणं वगैरे. आणि आधी तरी आजोबा म्हणजे ठीक होते, वॉकरनी वगैरे चालायचे, पण आजी एक्सपायर झाल्यानंतर ते पूर्णच बेडवर आहेत, म्हणजे स्वतः स्वतः नाही काही करू शकत.
त्यानंतर थोडंफार जे आहे ते इकडे तिकडे थोडंसं ठेवून दिलं सामान जे खूपच पसरलेलं होतं ते. आणि त्यानंतर मग म्हटलं जेवण बनवून घेऊया. मम्मी तर जेवायला नाही आज, तर ती गेली. आता मात्र ती लग्नाला गेली आणि आत्ता जे शूट करते ते काही इकडची तिकडची क्लिप नाही आहे, ही प्रॉपर दुपारचीच म्हणजे जेवण बनवते आहे त्यावेळचीच क्लिप आहे. तर मला ना खरंच काही सुचत नाही, म्हणजे मी हे I think दुसऱ्यांदा सांगते. आता बघा तो गॅस किती कमी करायचा याचा मला अंदाज नाही. गॅस कमी केल्यानंतर तो गॅस बंद झाला. म्हणजे प्रत्येकाच्या किचनचं किंवा जे काही अप्लायन्सेस आहेत त्याचा प्रत्येकाला एक अंदाज असतो. माझ्या पण किचनमध्ये काही गॅस कधी कमी ठेवला तर बंद होतो किंवा काय हे आहे, पण ते मला माहिती आहे. त्यामुळे ना मला खूपच वेळ लागतो आहे सगळं आवरायला. आणि अभिषेकसाठी वेगळं आणि आमच्यासाठी वेगळं असं काही नाही आहे आता. फक्त आमचं जे जेवण आहे ते थोडंसं तिखट, म्हणजे आपण जर 2 चमचे चटणी यूज करत असू तर अभिषेकसाठी 1 चमचा फक्त यूज करायचा आहे, तर असं आहे. आणि जेवण वगैरे सगळं बनवलं. जेवणाच्या आधीच्या काही गोळ्या त्याला द्यायच्यात तर त्या इथे काढून घेते. आणि ना मी किती पण आजारी असू दे किंवा माझ्या दोन्ही डिलिव्हरी झाल्या, ॲक्सिडेंट झाला, ॲक्सिडेंटनंतर एक ऑपरेशन झालं गळ्याचंच, तर या सगळ्या पिरियडमध्ये ना मी माझ्या माझ्या गोळ्या माझे मी घ्यायची हॉस्पिटलमधून आल्यानंतर. पण अभिषेकला माहिती पण नाही की कुठल्या गोळ्या त्याला खायच्यात, काय करायचं आहे, काही कशाशी त्याला घेणं देणं नाही आहे. मी म्हटलं एखादी व्यक्ती म्हणजे तुला काहीही देऊ शकते, कुठलेही डोस देऊ शकते, ड्रग्स बिग्स पण देऊ शकते की चल गोळीचं आहे म्हणून, कारण त्याला काही माहिती नाही आपल्याला डॉक्टरनी काय प्रिस्क्राईब केलं आहे आणि आपल्याला काय घ्यायचं आहे, किती डोसेस घ्यायचे आहेत. अगदी डोळे झाकून समोरची व्यक्ती जशी देईल तसं तो घेतो. जसं की मी तुम्हाला सांगितलं की अभिषेकला गोळ्या द्यायच्या, तर त्याला गोळ्या दिल्या, डिस्चार्ज वगैरे तर मिळालेलं आहे. पण ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या आहेतच, जसं की त्याची मान दुखती आहे आणि त्याचं डोकं जे आहे ते कंटिन्युअस दुखतं आहे. पेनकिलरनी तात्पुरतं कमी येतं, पण असं काही खूप काही कमी होतं असं नाही. आणि डॉक्टरनी सांगितलं की ते हळूहळू कमी होईल सगळ्या गोष्टी. अभिषेकचं आत्तापर्यंत असं कुठलं ऑपरेशन नाही, काय नाही, कधी आजारी नाही. तुम्ही बघितलं आहे, म्हणजे जे आधीचे सबस्क्रायबर्स आहेत त्यांनी पण आधी बघितलं आहे, कधीही असं आजारपण वगैरे काही नाही, पण आता आहे. आणि डिस्चार्ज जरी मिळाला असला ना तरी अभिषेकचं असं चेहरा बघा असा सुकल्यासारखा दिसतोय. म्हणजे समोरासमोर तर मला ते जाणवतंच, पण आता व्हिडिओमध्ये बघताना जास्त जाणवतंय. इतका असा पेल त्याला मी कधी बघितलेला नाही आहे. आणि आमच्या घरामध्ये नुसता गोंधळ सुरू आहे. आम्ही चौघे, 2 कुत्री म्हणजे नवाब आणि सिम्बा, आजोबा, मम्मी, अबू, एवढे सगळ्यांचा ना म्हणजे. आणि मम्मीचा 2 BHK flat आहे, असा काही खूप मोठा नाही आहे आणि सगळा गोंधळ म्हणजे गोंधळ सुरू आहे. नंतर किचनमध्ये आले, भावाला जेवायला दिलं, त्याला जेवायचं होतं. तोपर्यंत युधवीरनं सगळे कुकीज जे होते ते पाडले. आणि आता मी ते बघतीये की काही सिम्बाचे ना केस गळतात, हेअरफॉल होतो, तर त्याचे काही वेळेला उडून येतात. जर ते चांगले असतील तर मग ठेवेन, पण नाही. पण तोपर्यंत मला दिसलाच सिम्बाचा एक केस. त्या सिम्बानी नवाबला किचनमध्ये एंट्री नाही आहे ना माझ्या घरी ना मम्मीच्या घरी.
स्टील येतात उडून, कुत्रे असले की घरामध्ये केस उडून येतात. त्यामुळे एवढेचे एवढे जे आता हे आहेत बिस्किट्स ते सगळे मला टाकून द्यावे लागणार आहेत. घातलंय की मला पिंक सॉल्टची सवय आहे रे. मला या पांढऱ्या मिठाने समजत नाही, अंदाज येत नाही मला.
तू घालू नको इथं. बस की.
मला नाही पांढऱ्या मिठाचा अंदाज येत. मी रोज मम्मीलाच घालायला सांगते.
नाश्ता आणि जेवण दोन टाइमच मी दाबून खातोय, त्यात पण हे चालू आहे.
हा, चांगलं झालं जेवण?
स्ट्रगल लाईफ कुठेतरी नीट व्हायली तर जेवणात स्ट्रगल चालू झालं. काय दिवस साडेसाती त्रास होतोयच त्यात. हा?
का बस जेवण चांगलं झालं की नाही?
नाही, चांगलं झालं. आता वरणाचं सांगतो जरा, चव कळली नाही का? मीठच नव्हतं. आणि भाजी मला कसली पण केली तरी ही भाजीच आवडत नाही.
अरे पण टेस्ट कळते की नाही तुला? तुला आवडत नाही ठीक आहे, पण टेस्ट कशी आहे?
हे छान.
हा.
छान आहे.
मग आमटी का करायला नको म्हणलास?
वरण चांगलं होतंय का? लय काय करायला लागतं.
तर असं हे माझं आणि माझ्या भावाचं कॉन्व्हर्सेशन सुरू असतं कंटिन्युअस. तो माझी खेचत असतो आणि म्हणजे चालू असतं दिवसभर हे काही ना काही काही ना काही चालू असतं. आणि अभिषेकचं ना कसं होतं, अपूर्वा जी आहे ती अभिषेकची मावस बहीण आहे आणि ते नेहमी म्हणजे असे थोडे लांब लांब राहिलेत ना, घर त्यांचं असं काही खूप कधी जवळ वगैरे असं नव्हतं. नंतर ते लोक एकत्र म्हणजे जवळजवळ घर असं आलं, पण लहानपणापासून असं एका डिस्टन्सवर राहिलेत. त्यामुळे ना त्याला ही मजा सुरुवातीला समजायची नाही की आबू किंवा अजिंक्य जो आहे मावस भाऊ, तो माझी खेचतोय, मजा घेतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी ना त्याला समजायच्या नाहीत. त्याला असं वाटायचं की हे काय आहे. पण ज्यांना बहीण भाऊ आहेत, म्हणजे बहिणी बहिणींमधलं मला माहिती नाही कारण मला बहीण नाही आहे, आणि भावाभावांमधलं पण मला माहिती नाही. भावाभावांमधलं माहिती आहे पण ते इतक्या लेवलला नसतं. पण बहीण भावांमधली जी मजा असते ती खूपच असते हे मला माहिती आहे. म्हणजे तुमच्या घरी पण असंच चालतं का मला सांगा. म्हणून तो तेवढाच पॅच होता ना, मी व्हॉइस ओव्हर दिला नाही, ॲज it is जसा आहे तसा ठेवला. आणि म्हणजे मस्त वाटतं ते. आणि हे ब्लॉगचं ना मला इतकं छान काय वाटतं माहिती आहे, इवन मैथिली ब्लॉग्सचं पण अकिराचं जे लहानपण आहे ते आम्ही कधीतरी टीव्हीला लावतो आणि बघत बसतो. मग त्या मेमरीज ज्या आहेत त्या सगळ्या अगदी समोरासमोर आपल्याला बघायला मिळतात. फोटोज असतील तर शेवटी ते फोटोज राहतात, म्हणजे तुमचं चॅनल चालू दे न चालू दे, पण हे यूट्यूबचे ब्लॉग्स ना खूप म्हणजे महत्त्वाचं काम करणार आहेत इन फ्युचर जाऊन. अकिरा युधवीर जेव्हा मोठे होतील किंवा मिष्टी मोठी होईल त्यावेळेला त्या लोकांना हे सगळं बघायला मिळणार आहे आणि खूप मजा येणार आहे आम्हाला.